वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
शिरपूर तालुक्यातील हाडाखेड तपासणी नाका परिसरात वाहन जाऊ देण्यासाठी पैशांची मागणी केली जाते. कागदपत्र पूर्ण असूनही अशी स्थिती असल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली होती. तक्रारीच्या अनुषंगाने पथकाने हाडाखेड तपासणी नाक्यावर सापळा लावला होता. बुधवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास सापळा लावण्यात आला. हाडाखेडा सीमा तपासणी नाका परिवहन कार्यालय येथील मोटर वाहन निरीक्षक सचिन शिवाजी पाटील आणि गणेश सजन पिंगळे यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांच्या संमती व प्रोत्साहनामुळे खासगी पंटरने 500 रुपये लाचेची मागणी केली. या दोघा निरीक्षकांना ताब्यात घेतल्यावेळी खासगी पंटर घटनास्थळावरून फरार झाला. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पंजाबराव उगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सुनील कुराडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक महेश भोरटेकर, पवन देसले यांच्यासह पथकाने कारवाई केली. धुळ्याहून Ubed Qadri, India Aaptak news Marathi.
Hey guys, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।